नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे छत्रपती शिवराय आणि नथुरामसह राहूल गांधी. मित्रहो, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची आज तीनशे पंच्याण्णवावी जयंती आहे तारखेप्रमाणे. या शिवजयंतीचं वैशिष्ट्य म्हणजे शिवाजी महाराज महाराष्ट्राच्या सीमा ओलांडून भारतभर संचार करतायत. केंद्र सरकारनं यावर्षी शिवजयंती साजरी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी दिल्लीमध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर नतमस्तक झाले. ते आमचं प्रेरणास्थान आहे असं म्हणाले. अमेरिकेत आणि इंग्लंडमध्ये सुद्धा शिवजयंती साजरी झाली. या वर्षीच्या शिवजयंतीचं वैशिष्ट्य असं आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या उत्सवात भाग घेण्यासाठी त्यांनी आधी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आज शिवजयंती थाटामाटात साजरी केली, पण संध्याकाळी ते आग्र्याला गेले. आग्र्याच्या लाल किल्ल्यामध्ये आग्र्याहून सुटका हे जे प्रकरण शिवाजी महाराजांच्या चरित्रात अतिशय उज्ज्वल असं प्रकरण, प्रेरणादायी प्रकरण, त्याचं दृकश्राव्य प्रदर्शन आग्र्याला होणार आहे आणि आग्र्याच्या लाल किल्ल्यात शिवाजी महाराजांची जयंती देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत साजरी होणार आहे. हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे आजच्या दिवसात. शिवाजी महाराज हा एका जातीचा, मराठा जातीचाच नेता आहे अशा प्रकारे आम्ही त्याला बंदिस्त करून टाकला होता. आज त्याला बंदिवासातून मुक्तता मिळत आहे. अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना आणि पाकिस्तानचे अध्यक्ष परवेज मुशर्रफ असताना दोघांची आग्र्याला भेट झाली.
एकमेकांचे संबंध सुधारण्याच्या दृष्टीनं त्यावेळेला राष्ट्रपती नारायणन होते. त्यांनी राष्ट्रपती भवनावर सकाळी दोघांना चहापानाला बोलावलं आणि सांगितलं, तुमची बोलणी यशस्वी होतील, कारण आग्र्याच्या जवळ सम्राट अकबराची समाधी आहे, कबर आहे, त्या समाधीतून तो तुम्हाला आशीर्वाद देईल. त्यावेळेला मी लेख लिहिला होता, अटल बिहारी वाजपेयी भारताच्या पंतप्रधानाला यशस्वी होण्यासाठी अकबराच्या आशीर्वादाची आवश्यकता नाही. शिवाजी महाराजांची प्रेरणा हे आमचं सगळ्यात मोठं स्फूर्तीस्थळ, शक्तीस्थळ आहे. पण आम दुर्दैव असं की शिवाजी महाराजांची खरी ओळख आम्ही करून दिली नाही. तो हिंदवी स्वराज्य संस्थापक आहे, संपूर्ण भारताचं ते प्रेरणास्रोत आहे. हे आजच्या उत्सवानं जगासमोर मांडण्याचा प्रयत्न प्रथम होतोय. स्वातंत्र्य संग्रामामध्ये मी अनेक वेळा सांगितलं की शिवाजी महाराज प्रेरणास्रोत नव्हतं, कारण शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्य स्थापन करायचं होतं आणि आमच्या स्वातंत्र्य संग्रामाचे नेते त्यांना हिंदवी स्वराज्य स्थापन करायचं नव्हतं. इतकी ही दोन टोकं आहेत. आज त्या बंदिवासातून शिवाजी महाराजांना मुक्त केले जात आहे आणि शिवाजी महाराज हेच आमचं खरं प्रेरणास्रोत आहे. शिवाजी महाराज हाच आमचा खरा आधार आहे, आमचं बलस्थान आहे आणि त्या आधारावर आम्ही मोठे होणार आहोत. आम्ही विकसित भारत करणार आहोत ते शिवाजी महाराजांपासून स्फूर्ती घेऊन. त्यांनी प्रत्येक माणसाला बदललं हो, आणि प्रत्येक माणूस मीच भारताचा शिल्पकार आहे अशी भावना, आत्मनिर्भरता निर्माण करायची आहे. तर हे आजच्या शिवजयंतीचं महत्त्व आहे. देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की शिवाजी महाराजांचे गड, कोट, किल्ले, दुर्ग हे मंदिरांपेक्षाही आम्हाला पवित्र वाटतात. आम्ही त्याची निगा राखू, आम्ही त्याचं पावित्र्य सांभाळू. हे केवढं तरी मोठं आहे. शिवाजी महाराज हा केवळ मराठ्या मराठा जातीपुरता मर्यादित नव्हे, तो संपूर्ण भारतीय, सगळ्यांना कवेत घेणारा आणि सगळ्यांना विजिगीषुत्वाची प्रेरणा देणारा, पुढे पुढे जा असं सांगणारा असा नेता शिवाजी आहे, हे आज आम्ही उच्च रवानं सांगतोय. दुसरीकडे काय परिस्थिती आहे पहा.
शिवाजी महाराजांनंतर भारतानं निर्माण केलेला सगळ्यात मोठा महापुरुष असं ज्याचं वर्णन विश्राम बेडेकर यांनी केलं आहे, त्या स्वातंत्र्यवीर सावरकरांची अपकीर्ती केल्यामुळं काहीतरी भडक, उथळ, आक्षेपार्ह, अपमानजनक विधानं केल्यामुळे राहूल गांधी, काँग्रेसचे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहूल गांधी यांच्यावर पुण्यातल्या एका न्यायालयात अभियोग चालू आहे. सावरकरांचे नातू म्हणजे नारायणराव सावरकरांच्या मुलाचा मुलगा सात्यकी सावरकर यांनी ते तो अभियोग लादलेला आहे. राहूल गांधींना त्या अभियोगात भाग घ्यायचा नाही. ते पळपुटे आहे, ते विधानं करतात, एखाद्याची अपकीर्ती करतात, पण मग प्रसंगाला सामोरं जात नाहीत. त्यामुळे त्यांनी आत्तापर्यंत त्या अभियोगात काही ना काही कारणं सांगून कमीत कमी उपस्थिती ठेवता येईल एवढं पाहिलं. पण आज आज म्हणजे काल, आज त्याचं वृत्त आलं. न्यायालयाला जे सांगितलं की मला तुम्ही कायमचं अनुपस्थित राहण्याचं राहण्याची अनुमती द्या, कारण मी एक तर लोकसभेचा विरोधी पक्षनेता आहे, माझ्यासमोर भरपूर कामं आहेत आणि मुख्य म्हणजे मला पुण्यात यायला भीती वाटते, कारण पुणं ही नथुरामची भूमी आहे आणि माझ्या जीवाला धोका आहे, म्हणून मला तिथे येता येणार नाही, असं चक्क राहूल गांधी यांनी न्यायालयात सांगितलं. न्यायालयानं त्यांची विनंती मान्य करून तुम्हाला नाही येता आलं न्यायालयात तरी चालेल, पण मग तुम्हाला आम्ही जे पुरावे नोंदवू तो माझ्या अनुपस्थितीत पुरावे नोंदवले गेलेले आहेत असं म्हणता येणार नाही, असं पण न्यायालयाने बजावले. तो न्यायालय न्यायालयीन प्रक्रियेचा भाग आहे. मुख्य याच्यातला मुद्दा काय आहे की राहूल गांधी संपूर्ण महाराष्ट्राचा अपमान करतायत. महाराष्ट्रात अराजक आहे, अव्यवस्था आहे, कायदा आणि सुव्यवस्था नाही. पुण्यात यायला राहूल गांधींना भीती वाटते कारण ती नथुरामची भूमी आहे, म्हणजे इथे रोज पुण्यात हत्या होत असतात असं त्यांना दाखवायचं आहे. वस्तुस्थिती काय आहे हो, राहूल गांधी समजून घ्या. नथुरामनी पुण्यात नाही हत्या केली, नथुराम दिल्लीत आला होता.
बिर्ला भवनासमोर गांधींच्या प्रार्थना सभेत तो उपस्थित होता. त्यांनी गांधींना हात जोडून खाली वाकून नमस्कार केला आणि मग गोळ्या झाडल्या आणि गोळ्या झाडल्यावर पिस्तूल वरती धरून मला पकडा असं त्यांनी लोकांना आवाहन केलं. तो पळून गेला नाही. त्याला जेव्हा न्यायालयात गांधींचे चिरंजीव आणि हिंदुस्तान टाइम्सचे त्यावेळचे संपादक देवदास गांधी भेटायला गेले त्यावेळेला आणि ग त्र्यं माडखोलकरांना लिहिलेल्या पत्रात नथुराम गोडसे असं म्हणालेले आहेत की मी हे का केलं हे समजून घ्या. देवदास गांधी, तुमचं पितृछत्र माझ्यामुळे हरपलं आहे याविषयी मला खेद वाटतो, पण तुम्ही पत्रकार आहात, मी हे का केलं हे तुम्ही समजून घ्या. का नाही राहूल गांधी समजून घेत? नथुरामची जबानी एकदा तरी तुम्ही वाचा ना. आणि न्यायमूर्ती खोसला काय म्हणाले नथुरामविषयी ते पण समजून घ्या. आणि नथुरामनी गांधींची हत्या केली त्यानंतर तुम्ही ज्याला नथुराम कल्ट म्हणता त्या कल्टकडून एकही हत्या झालेली नाही. मग तुम्ही कोणाला घाबरताय? आणि तुम्ही इंदिरा गांधींची हत्या केल्यानंतर भर रस्त्यात दिल्लीमध्ये शिखांचं काय केलं? कत्तल केलीत. तुमचा खासदार सज्जन कुमार कारागृहात आहे आणि त्याला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी कालच झालेली आहे. तेव्हा कोणाला तुम्ही बनवताय आणि कोणाविषयी काय बोलताय? पुणे ही नथुरामची भूमी आहे, पुणे ही नथुरामची भूमी आहे, पण त्या नथुरामच्या भूमीमध्ये आत्ता काय चाललंय? संवाद चाललाय. शरद पवार तिथे सुरक्षित आहेत, सुप्रिया सुळे सुरक्षित आहेत, पुण्यातली जनता सुरक्षित आहे, महाराष्ट्र सुरक्षित आहे. महाराष्ट्रात अराजक माजलेलं नाही, कारण इथे महायुतीचं सरकार आहे, नरेंद्र मोदींचं सरकार आहे. पण तुम्हाला काहीतरी एक वेगळं चित्र निर्माण करायचं आहे. काय करायचं आहे चित्र तुम्हाला निर्माण? आता हे चॅम्पियन्स ट्रॉफीच्या मॅचेस क्रिकेट वन डे एकदिवसीय चालू आहेत. पाकिस्ताननी यावर्षी त्या भरवलेल्या आहेत.
पण भारत पाकिस्तानात जाणार नाही आहे. भारताच्या मॅचेस सामने दुबईला होणार आहेत. याला उत्तर देत आहेत का राहूल गांधी पाकिस्तानची बाजू घेऊन की भारत सरकार जर पाकिस्तानात जाणार नसेल तर मी पण पुण्यात येणार नाही, न्यायालयात उपस्थित राहणार नाही? कोणाची बाजू घेताय तुम्ही? कोणाला खिजवण्याचा प्रयत्न करताय? तेव्हा हा महाराष्ट्रानं राहूल गांधी यांचा निषेध करण्याचा प्रकार आहे. राहूल गांधींचे वडील राजीव गांधी यांनी एकदा त्यांच्या शेवटच्या निवडणुकीत व्यासपीठावर शरद पवार आणि मुरली देवरा असताना महाराष्ट्राचा अपमान केलेला आहे काश्मीर प्रश्नावर. महाराष्ट्राची काही माहिती त्यांना नाही हे दिसून आलेलं आहे. त्यानंतर तेच अनुकरण राजीव गांधींचं, महाराष्ट्राविषयी पूर्णपणे अज्ञान, अनभिज्ञता. पुणे ही अनेकांची भूमी आहे, ते का नाही आठवत? आणि भीती कसली वाटते तुम्हाला? निधड्या छातीनं या पुण्यात आणि बोला ना काय बोलायचंय तुम्हाला ते, घाबरता का? अशी परिस्थिती आहे. त्यामुळे एकीकडे आम्ही छत्रपती शिवरायांचं नेतृत्व, कर्तृत्व जगामध्ये दुमदुमवण्याचा प्रयत्न आजच्या शिवजयंतीला करतोय आणि दुसरीकडे महाराष्ट्राचा, महाराष्ट्र शिवाजी महाराजांना मोठं करताय का? मग मी महाराष्ट्राची बदनामी करीन, महाराष्ट्राची अपकीर्ती करीन, असा काही पण उचललाय का रा राहुल गांधींनी? याचा महाराष्ट्राकडून मोठ्या प्रमाणावर निषेध व्हायला पाहिजे. आणि नथुराम गोडसे यांनी जे काही केलं त्याविषयी त्यांनी शिक्षा भोगलेली आहे, त्यामुळे तो वाद मिटला आहे आणि तो वाद तेवढ्या पुरताच आहे. जसं अयोध्येमध्ये एक बाबरी मशीद पडली, त्याची कारणं समजून घ्या, त्यानंतर बा दुसऱ्या मशिदी नाही पडल्या. तसं नथुरामनी एक हत्या केली, त्याची कारणं समजून घ्या असं तो सांगतोय टाहो फोडून. ते न करता, कारणं न शोधता, फाळणी कोणामुळे झाली या विषयाविषयी मौन बाळग बाळगता आणि महाराष्ट्राची बदनामी करतायत राहूल गांधी, याचं संपूर्ण महाराष्ट्राने त्यांना जाब विचारला पाहिजे. आणि नवीन अध्यक्ष जे आहेत हर्षवर्धन सपकाळ आणि महाराष्ट्रातले काँग्रेसचे नेते, यांनी राहूल गांधींना समजावून सांगायला पाहिजे की तुम्ही महाराष्ट्राची अशा प्रकारे अपकीर्ती करणं बरं नाही आणि नथुरामच्या भूमीत येण्याची तुम्हाला भीती वाटते, हा तुमचा पलायनवाद आहे, त्यात महाराष्ट्राला तुम्ही का दोष देता, असं त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.